हे प्रभू, हे सगळं आपणच दिलेलं आहे. मी तर आपला आशीर्वाद घ्यायला आलो आहे. अंगद, हा सर्व यांच्या श्रीचरणाचा प्रताप आहे. यांच्या श्रीचरणावर नमस्कार कर वत्सा.
युवराज अंगद, भगवंत तुला सुखी, दीर्घायू तथा यशस्वी करोत. किष्किंधापती महाराज सुग्रीव, भगवंत पुंडरीकाक्ष आपल्याला एक आदर्श प्रजावत्सल राजा होण्याचं यश प्राप्त करो. बसावं महाराज. महाराज, यावेळी आपलं प्रथम कर्तव्य आहे राज्यातील समस्त सामर्थ्यांचं संघटन.
त्याआधी माझं पहिलं कर्तव्य आहे देवी सीतेचा शोध घेणं, ज्यामुळे त्यांच्या सुटकेचा उपाय करता येईल.
आपण बरोबर बोललात महाराज सुग्रीव. आज आपल्या सर्वांचं आद्य कर्तव्य हेच आहे की चारही दिशांनी वहिनींचा शोध घेतला जावा.
परंतु या शोधासाठी ही वेळ योग्य नाहीये लक्ष्मण. पावसाला सुरुवात झाली आहे. चारही बाजूला नदी नाले भरून गेले आहेत. प्रवास संभव नाहीये. म्हणूनच 4 महिन्यात सर्व यात्रा स्थगित केल्या जातात. महाराज सुग्रीव, हे 4 महिने आपण आपलं नवराज्य सुव्यवस्थित करण्यात घालवा. त्यानंतर कार्तिक लागताच आपण सर्व वानरांना एकत्रित करून आमच्याकडे या. नंतर महाअभियानाचा श्रीगणेशा केला जाईल. हे 4 महिने आम्ही प्रसर्वन गिरीपर्वतावर निवास करू.
4 महिने? महाराज सुग्रीव, 4 महिने उलटल्यानंतर एका दिवसाचाही विलंब करू नका. दादा तर आपल्या मनाची व्यथा कोणालाही सांगणार नाहीत, परंतु मला असं वाटतं इतका मोठा काळ वहिनी कसा व्यतीत करतील? त्यांचा तर क्षण क्षण वर्षांप्रमाणे जात असणार आणि त्यातच या पावसात त्यांच्या मनावर काय आघात होत असतील.
प्रभू, आपल्या आराध्य देवाच्या कृपेने आणि आपल्या आशीर्वादाने समुद्रावर 100 योजनांचा सेतू बांधण्याचं कार्य सफलतेने पूर्ण झालं आहे.
या सफलतेसाठी आपण सर्व अभिनंदनास पात्र आहात. हे शंकर, माझे प्रभू, माझे इष्टदेव, आपल्या असीम दयेमुळेच असंभव वाटणारं हे कार्य इतक्या सहजतेनं संपन्न झालं. तुमच्या श्रीचरणांशी रामाचे कोटी कोटी प्रणाम स्वीकार करा. माझी अजून एक विनंती स्वीकार करा भोलेनाथ. माझ्या समस्त अनुयायांना आपली भक्ती प्रदान करा. आपल्या भक्तीपासून विमुख होऊन जे माझ्याकडे येतील त्यांना माझ्या सेवेचं काहीही फळ प्राप्त नको होऊ दे. प्रभू, आपली अनंत नावं आहेत. तुमच्या सेवकाकडून, रामाकडून अजून एक नाव स्वीकार करावं. आजपासून इथं लोक आपल्याला श्रीरामेश्वर नावानं ओळखतील. ओम श्री रामेश्वर महादेवाय नमः.
ॐ श्री रामेश्वर महादेवाय नमः. ॐ श्री रामेश्वर महादेवाय नमः. ॐ श्री रामेश्वर महादेवाय नमः. ॐ श्री रामेश्वर.
प्रभू, रामेश्वर नावाची व्याख्या सांगायची कृपा करावी.
रामस्य ईश्वर यः सा रामेश्वरः. जो रामाचा ईश्वर आहे तो रामेश्वर आहे.
उमा, माझ्या रामप्रभूची चतुराई पाहिलीस? कशी आपल्या वाक्पटुत्वाने रामेश्वरची व्याख्याच बदलून टाकली.
मग खरी व्याख्या काय आहे स्वामी?
रामः ईश्वरो यस्य सा रामेश्वरः. अर्थात राम ज्याचे ईश्वर आहेत तोच रामेश्वर आहे. मी तर त्यांचा दास आहे. सदा रामनामाचा जप करीत असतो, म्हणून तेच माझे स्वामी आहेत.
आपल्या दोघांच्या गूढ व्याख्या कोणालाही समजणं खूपच कठीण आहे स्वामी.
का मला समजणं तर सहज सोपं आहे. मी तर भोळा भाबडा आहे.
रामाचा थांग लागणं असंभव आहे. त्यांना तर तोच जाणू शकतो ज्याला ते स्वतः जाणून देतात.
आपल्या दोघांना नमस्कार.
नमस्कार तर त्यांना करा देवी.
भगवन, आपण तर सरळ स्वभावाचे आहात. बालकाच्या बोलण्याकडे नका लक्ष देऊ. आणि त्याशिवाय त्यानं तर आपला काही अपराध नाही केला. आपला अपराधी मी आहे. माझ्याच हातून हे धनुष्य भंग पावलं. जर दंड द्यायचाच असेल तर मला द्या. मला आपला दास समजा आणि वाटलं तर मजवर कृपा करा वा क्रोध करा, नाहीतर माझे प्राण घ्या. ज्या प्रकारानं आपला क्रोध शांत होऊ शकेल तो उपाय करायला मी तयार आहे.
तूही काही कमी धूर्त नाहीस. भगवान शंकराचं धनुष्य तोडून आता मलाच ज्ञान शिकवतोयस. तिकडे तुझा छोटा भ्राता तुझ्या संमतीने मला भडकवीत आहे, मला क्रोधित करून माझं बळ क्षीण करीत आहे, आणि इकडे तू आम्हाला हात जोडून असा अनुनय विनय करतोयस. परंतु हे छळकपट आणखी नाही चालू शकणार. तू समजतोयस की स्वतःला राम म्हणवण्याने तू परशुरामाचाही सामना करू शकशील. चल उचल शस्त्र आणि माझ्याबरोबर युद्ध कर. मी तुला निशस्त्र नाही मारणार. विरोचित मृत्यूचा अवसर देईन आणि युद्ध नाही केलंस तर भ्रात्या समवेत तुला आत्ताच मारून टाकीन.
प्रभू, जर रणामध्ये आम्हाला कुणी ललकारलं तर क्षत्रिय धर्माच्या अनुसार आम्ही त्याच्याशी अवश्य लढू. मग तो स्वयं काळही का असेना, परंतु आम्हा रघुवंशीयांचा हाही धर्म आहे की आम्ही गौ, ब्राह्मण आणि स्त्रीवर हात नाही चालवत. ब्राह्मण आमच्यासाठी सदा पूजनीय आहे आणि त्यांची सेवा करणं आमचा परमधर्म आहे. मग प्रभू आणि सेवक यांच्यात युद्ध कसं होऊ शकतं? आपली आणि आमची बरोबरी कशी होऊ शकते? भगवन, माझं तर छोटंसं नाव आहे राम, पण आपलं परशु समवेत परशुराम. आपण आपल्या रामाला अजूनही नाही ओळखलं, परंतु मी तर आपलं प्रभुत्व जाणतो. आपल्याकडून हरण्यातही माझी जीत आहे. विप्रवंशीवर अस्त्र टाकता हारलो तरी ती मजला जीत वाटते.
ऐकुनी वचन गूढ रघुपतीचे, उघडे द्वार परशोधर मतीचे.
ram, हे धनुष्य, हे धनुष्य विष्णूने माझे पितामह महर्षी यांच्या जवळ अमूल्य ठेवीच्या रूपात ठेवले होते. जर विष्णूंच्या या धनुष्यावर तू बाणांचं संधान करू शकलास तर माझा संदेह निघून जाईल. मी तुला ओळखू शकेन.
राम रमापती करी धनु घेती, चढविती चाप संदेह मिटवीती. चढविती चाप संदेह मिटवीती.
भृगुनंदन, आपण जाणता की एक दिव्य वैष्णव बाण कधी रिक्त नाही जात. परंतु एक तर आपण ब्राह्मण आहात आणि दुसरं गुरु विश्वामित्रांच्या बहिणीचे पौत्र, म्हणून मी हा अमोघ बाण आपल्यावर नाही चालवू शकत. आता आपणच सांगा की मी कुणाला नष्ट करू? आपल्यापाशी मनाच्या गतीने सर्वत्र येण्या जाण्याची जी शक्ती आहे तिला, की आपण आपल्या तपोबलाने जे पुण्यलोक अर्जित केले आहेत त्याला नष्ट करू?
हे रघुनंदन, माझ्या आवागमनाच्या शक्तीचा नाश नको करूस, कारण मी जेव्हा माझे गुरु कश्यप यांना ही सारी पृथ्वी दान केली होती तेव्हा त्यांनी मला सांगितलं होतं की आता तू माझ्या राज्यात नाही राहू शकत. तेव्हापासून मी कधीही पृथ्वीवर रात्री विश्राम नाही करीत. मला रात्री महेंद्र पर्वतावर जाण्याकरता त्या शक्तीची परम आवश्यकता आहे. परंतु आपण या अमोघ बाणाने आमच्या पुण्यलोकाचा नाश करून टाका, ज्याबरोबर नाश होईल आमची कीर्ती, आमचा अहंकार आणि अहंकार जडित आमचा क्रोध. ram, यास पूर्व दिशेस सोड.
जय रघुनंदन, तुझा विजय हो.